हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आ, कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी, केलेल्या कमेंटसाठी तुमचे फार मनापासून आभारी आहे. हा जो दिवस आहे हा शुक्रवारचा दिवस आहे. काल गुरुवारचा व्हिडिओ तुम्हाला आलेला होता. आजचा व्हिडिओ मिक्स रिमिक्स पुढं मागं येत आहे ताईनं. सकाळी जी काही रांगोळी आपली आदल्या दिवशी जी काढायची असेल ती मी अशा पद्धतीने काढते. रांगोळी आपण लक्ष्मी स्वरूप म्हणून आपल्या दारामध्ये काढलेली असते, त्यामुळे ती उचलून कचऱ्याच्या पेटीमध्ये न टाकता, को आपल्या कचऱ्याच्या पिशवीत न घालता अशा पद्धतीने उचलून जिथं तुम्ही निर्माल्य टाकता तिथं टाकून द्यायचे आहे. आता बऱ्याच ठिकाणी असं असतं फ्लॅटमध्ये वगैरे राहणारे की निर्माल्य टाकायला जागा नसते, ते साठवून ठेवतात, तर त्याच्यामध्ये टाकून साठवून ठेवून पुन्हा ते तुम्ही बाहेर नेऊन टाकलं तरी पण चालेल, पण शक्यतो ती कचरा पेटीमध्ये टाकू नका. बाकी दरवाजात जी उंबरठ्याला आहे ती तरी टाकू नका. बाकी खाली तुम्ही जर शोसाठी वगैरे काढली असेल तर ती तुम्ही टाका, काही हरकत नाही, कारण बरेच जण खूप सारे काढतात, पण निदान उंबरठ्याची असो. त्याच्यानंतर मी आज शुक्रवार होता म्हणून म्हटलं हिरव्या कलरची जी रांगोळी आहे, आणि खरं सांगते तुम्हाला पण आवडणार बरं का, मला खूप आवडली. मी कधी काढत नव्हते हिरवा, कारण शक्यतो लाल पिवळा हे असे कलर जे असायचे माझ्या रांगोळीमध्ये मी ठेवत होते जास्तीत जास्त, पण आज हिरवा काढला, खूप छान वाटलं. असो, ही सकाळची जी आपली पूजापाठ असते ना, ज्या त्या वेळेला झाल्यानंतर तुम्हाला एक जाणवेल की बाबा तुम्ही ज्या वेळेला अंगण, घर, बाहेरचा एरिया अशा पद्धतीनं प्रसन्न ठेवता तर आपोआप तुमच्या घरामध्ये त्या दिवशी जो काही तुमचा मूड असणार आहे तो प्रसन्न असणार आहे. तुम्ही ट्राय एकदा करा. जे करतात त्यांना माहीत आहे, जे करत नाही त्यांना सांगेन मी, नक्की करून बघा, खूप छान वाटणार. पण हो, सकाळच्या वेळेला, अन्यथा दहा आणि अकरा असं टायमिंग नको. आता आदल्या दिवशी गुरुवारचं जेवढं काय माझं सगळी पूजा मांडणी होती ना, ती रेग्युलर देवपूजा हे सगळं मी करून घेणार आहे. उत्तर पूजा कशी करावी याच्यावर प्रॉपर व्हिडिओ मी दिलेला आहे की उत्तर पूजा. आणि एक कमेंट मध्यंतरी हायलाईट झालेली, कुठं समजा गावाला इमर्जन्सी दुसऱ्या दिवशी जायचं असेल, सकाळी समजा पहाटे किंवा रात्रीच निघायचं असेल, तर ताई आम्ही जी पूजा समजा आता गुरुवारची मांडली आहे तर गुरुवारीच लगेच मांडणी करून पूजा वाचून पुन्हा लगेच आम्ही काढू शकतो का? तर नाही. कधीही तुमच्या पूजेने रात्र पहावी, उगवता सूर्य पहावा किंवा पहाटे जरी काढली तरी चालेल, पण आता मांडली लगेच पंधरा मिनिटात पूजा केली आणि लगेच उत्तर पूजा केली तो तुमचा म्हणजे काउंट करायला हक्क नाही. मी म्हणजे अगदी शंभर टक्के सांगेन की असं करू नका. इमर्जन्सी असेल, तुम्हाला जायचं महत्त्वाचंच असेल तर एक काम करा, तुम्ही घरात कोणाला तरी सांगा, कारण ते उत्तरपूजा करणं एकदम सोपं आहे, त्याला काही नाही. हे पाणी जे आहे ते आपल्याला झाडांच्या ह्याच्यात ओतायचं आहे.
आता बघा, गुरुवारचं तांदूळ मी तसंच ठेवून देते आणि शुक्रवारचं जे तांदूळ असतात त्यामध्ये पुस्तकामध्ये म्हणजे पोतीमध्ये स्पष्ट दिलं आहे की चिमण्यांना पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे, तर ते तुम्ही घालू शकता. गुरुवारचं सुद्धा तुम्ही घालू शकता, तसं काहीच हरकत नाही. मी काय करते जास्त, आता तुम्ही बघितले मी वरती नेऊन भरपूर सारं तांदूळ ठेवले, त्यामुळे मी असा विचार करते की हां नंतर उपयोगाला येईल, त्यामुळे मी माझ्या रेग्युलर डब्यामध्ये टाकते आणि पुढच्या वेळचं जे काय तांदूळ असेल ते पक्ष्यांना ठेवू शकतो. म्हणजे दोन्हीही करू शकता, आपल्या धान्यात पण टाकू शकतो आणि शक्यतो पक्ष्यांना घाला. मी सांगेन आता उन्हाळा सुरू आहे, प्रत्येकाने एकच काळजी घ्या की आपल्या घरावरती पाणी आणि थोडं का होईना तांदूळ धान्य हे जरूर ठेवा, कारण का उन्हाळ्यामध्ये त्याची गरज आहे. कमेंट आली परवा, त्या कमेंटला बऱ्याच जणींनी लाईक केलं, ती म्हणजे कुठली, तर तुझ्या फ्रीजमध्ये कोणते कोणते कंटेनर असे आहेत जे फ्रीज स्टोरेजसाठी वापरते, हे मी दाखवलेलं आहे आधी, पण जेव्हा कधी भाजी वगैरे भरेल तेव्हा दाखवले. आता मग थोडंसं डिटेल्समध्ये दाखवते, कारण बऱ्याच जणींना त्याचा फायदा होत असतो, बऱ्याच जणी वापरत असतात आणि याला भरपूर दिवस झाले घेऊन, मी काय आता तुरंत असं घेतलेलं असं नाहीये. पहिला फ्रीज बंद करून घेतला, कारण चालू फ्रीज जर असं ठेवला तर लाईट बिल जास्त येतं म्हणतात. तर पहिला हे काल बुधवार झाला, भाजी आणली नाही, गेल्या बुधवारी आणलेली त्याच्यावरच आहे अजून. म्हटलं थोडीशी आहे, पूर्ण संपू दिली की मग भरलेलं बरं असतं. उगाच पहिली असताना दुसरी आणून भरायची का, तर आठवड्याचा वार आहे म्हणून, तर ते चुकीचं आहे, कारण मग लई शिळं खावं लागतं, वेस्टेज जातं. तर याच्यामध्ये सहा अशा पद्धतीनं छोटे छोटे कंटेनर आहेत. एकामध्ये एकच काढलं की तुमच्या रोजच्या भाजीची तयारी होते. मी याच्यामध्ये मिरच्या ठेवते, आलं ठेवते, लसूण ठेवते, कोथिंबीर ठेवते, कढीपत्ता ठेवते, जे रेग्युलर आपण जेवणाला वापरणार आहोत सगळ्या, म्हणजे अगदी फोडणीपासून जे काय असेल ते मी याच्यामध्ये ठेवते. म्हणजे हा एक डबा काढला की बाकी सगळं होऊन जातं. त्याच्यानंतर हे असे डबे मिळतात बघा, याच्या आतमध्ये ना तुम्हाला असे डबे मिळतात. आता याच्यामध्ये कोथिंबीर आहे, बाकीचे डबे मी काढून अशा पद्धतीनं टोमॅटो पण ठेवलाय, कारण तुम्ही याचा दोन्ही प्रकारे वापर करू शकता. तर एक म्हणजे तुम्ही असे डबे ठेवून सुद्धा वापरू शकता, सगळे डबे जे आहेत ते दुसरीकडे शिफ्ट करून अखंड डबा मोठ्या कुठल्याही ह्याला वापरू शकता. कधी कधी काय होतं की आपण एखादी भाजी जास्त ह्याच्यामध्ये आणतो ना, त्यावेळेला हे उपयोगाला येतं, का तर डबे काढले की अखंड पेस्ट तुम्हाला मिळतो. तिसरं म्हणजे यातले डबे माझ्याकडे सहा आहेत आणि हे मला फार आवडलं यांच्यापेक्षाही हे, कारण काय हे बघू शकता याला खाली ना अशा पद्धतीने एक जाळी दिलेली आहे. एक्स्ट्रा काही याच्यामध्ये पाणी असू द्या, आता ह्याच्या खाली दिसत असेल तुम्हाला पाणी वगैरे, तर हे जे एक्स्ट्रा पाणी आहे फुलांचं खाली साठलं जातं. याचा फायदा काय असतो, तर जेव्हा पाणी कधी असं खाली साठतं तर वरचं जे आहे ते खूप छान ताजी फ्रेश फुलं राहतात. आता ही फुलं मी तोडून माझ्या मते पाच सहा दिवस झालं म्हणजे फुलं तोडून, तर ती फुलं बघा अजून व्यवस्थित आहेत.
बघा, कारण का पाणी सगळं त्यातलं ओलावा जो आहे किंवा फ्रीजमुळे जे काय पाणी सुटणार आहे ते सगळं खाली साठतं. त्यामुळे तुम्हाला मी जरूर सजेस्ट करेन की मिळाले तर ह्यातले घ्या. माझा याच्याबद्दलचा रिव्ह्यू जर बघायला गेलं तर खूप बेस्ट आहे. आहे ते मी यातले तीन मागवलेले, एअरटाईटमध्ये येतात. तुम्हाला जर असं कुठल्याही फ्रीजमध्ये असेल म्हणजे एअरटाईटमध्ये जर ठेवायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने ठेवू शकता. हे बघा, आता हे खोबरं आहे, मी बारीक करून घेतलं, व्यवस्थित भाजलं आणि मग ते फ्रीजला ठेवून दिलेलं आहे. याला काय होतं की खराब होत नाहीये, काही सुद्धा याला प्रॉब्लेम येत नाहीये आणि एअरटाईट आहे आपल्याला बरं. तर हे बघू शकता, हा मी घरी बनवलेला मसाला, हा भरून बनवलेला होता, आता संपत आलाय. आता उन्हाळ्यात ना सगळी आपली पुढची तयारी जी आहे ती करून ठेवायची. म्हणजे हा बनवून माझ्या मते झाला असेल चार महिने, अजून जातो मला मसाला. तर हे एक कंटेनर आहे, हे ठराविक आहेत, काही क्लिनिंगमध्ये गेलेले आहेत, कारण भांडी घासण्यासाठी जे आहेत ना रिकामे झाले की मी तिकडे टाकले. वरती हे साधे आपले जे आपले मिठाईचे डबे वगैरे येतात ना त्याच्यामध्ये मी असं काय काय भरून, काय ड्रायफ्रूट म्हणा, काही पण जे गोष्टी डीपला आपण ठेवू शकतो ते. आणि सोबतच असे कंटेनर मी तीन मध्ये घेतलेले आहेत, ज्यामध्ये तांदळाचं पीठ, बेसन, रवा अशा गोष्टी ज्या आहेत त्या मी ठेवून देते. इथं बघू शकता तुम्ही. इथून पुढचा हा व्हिडिओ जो आहे तो हा गुरुवारचा, मी जसं म्हटलं ना उलटा सुलटा येत आहे असं. तर मी संध्याकाळी प्रसाद बनवत होते. जसं गॅसचा गोंधळ, गॅस तर आलाच नाही का कशासाठी, पुढे जाऊन तुमचे दादा कारणं देतील. मग आता बनवायचा नैवेद्य जो होता तो रेग्युलर आपलं आगारोचं इलेक्ट्रिक केटल जी आहे ती घेतली, त्याच्यामध्ये तूप ओतलेलं आहे. रवा जो आहे तो भाजलेला होता ड्रायमध्ये, तो थोडासा तुपामध्ये भाजला. कस्टर्ड पावडर ही खूप छान आहे, एकदम बेस्ट फ्लेवर मँगोमधला जो आहे तो. आणि थोडंसं पाणी किंवा थंड दूध घालून मिक्स करून घ्यायचं. आता दूध ओतलेलं आहे कारण रव्याची खीर बनवत आहे मी. खीर आपल्या हिशोबाने घट्ट पातळ आपण आपल्या हिशोबाने पाणी दूध ॲड करू शकतो. त्याच्यानंतर सगळं भाजल्यानंतर मग मी थोडंसं घातलेलं आहे साखर. ही जी साई आहे ती मी पनीर परवा जसं काढलं होतं तुम्ही बघितलं, त्या पनीरच्या भाजीसाठी मी साई काढून ठेवलेली आहे साईडला. बरेच जण फ्रेश क्रीम वगैरे आणतात, पण मी अजूनपर्यंत कधी क्रीम आणून ओतलेलं नाही. घरातील जी साई असते तीच वापरत असते. दूध कोणतं असतं तर गोकुळचं असतं. इकडे गोकुळचाच ब्रँड खूप मोठा आहे, कारण कोल्हापूरला गोकुळ ब्रँड बघायला गेलं तर ऐंशी टक्के लोकं वापरतात. तीळ, खसखस हे जे आहे याचं वाटण बनवून घेतलं भाजीसाठी पनीरच्या. डाळ आणि तांदूळ एकत्र भिजवून मी सकाळी ठेवलेलं, त्याच्यानंतर दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आणि मिक्सरला वाटून घेत आहे. याच्यामध्ये दिसणारे डाळ, तुम्ही म्हणताल ही कसली डाळ, तर त्याच्यावरती फोलपट असतात बघा, गावाकडची डाळ आहे ती. कारण जसं म्हटलं की गावी माहेरी कडधान्यांची पिकं घेतली जातात, तर ती थोडीशी शिल्लक होती. पण तुम्हाला मी खरं सांगू, मला तरी काही बरोबर वाटलं नाही त्या डाळीमधले आंबोळे. आता तुम्हाला पुढे जाऊन दिसेल. आता मी जसं म्हटलं की काही गोष्टी आपल्याला अनुभव असतात, आपण पटकन बोलून दाखवतो, पण बऱ्याच जणांचे ते होतं सक्सेस चांगलं. याचा अर्थ असा नाही आहे की बाबा म्हणजे ते वस्तूही असेल, कदाचित माझ्याकडनं कुठंतरी कमी पडलं असावं किंवा त्या भांड्यामुळं काहीतरी प्रॉब्लेम झालेला असावं, पुढे गेल्यावर दिसेल तुम्हाला. पण तुमचं कुठं फसू नये म्हणून मी तुम्हाला सांगेन की आपली रेग्युलर पॉलिश डाळ येते ना तीच जरूर वापरा. असो, तेच केटलचं भांडं मी धुवून घेतलं आणि त्याच्यामध्येच बनवत आहे मी पनीर.
पनीरसाठी थोडीशी साई आणि थोडंसं पनीर एकत्र फेटून घेतलं. त्याच्यानंतर रेग्युलर मसाले घातलेले आहेत. आज कांदा नाही ना लसूण नाही, फक्त साध्या सिंपल जे काय आपले रेग्युलर जिन्नस असतात त्याचाच मसाला बनवून मसाला बनवून घेतलेला आहे. आणि साई जेव्हा आपण फेटतो ना तर त्यातनं बघा ती मलईसुद्धा वर येते. जेव्हा मिक्सरला फिरवून घेतलं ना तर ती मलई वर आलेली होती. ग्रेव्ही आपली व्यवस्थित शिजून झाल्यानंतर साई जी आहे ती मी ॲड केलेली आहे. त्याच्यामध्ये सुद्धा पनीर मी टाकलेलंच होतं, म्हणजे बारीक करताना फेटून घेताना, त्यामुळे थिकनेसपणा जो आहे भाजीला छान येतो, मिळून मिसळून भाजी येते. हे बघा मी ह्या भांड्यामध्ये ना एक चपाती आता बनवायच्या त्या पुऱ्या, म्हणजे चिवला म्हटलं तेल वगैरे आत न ला न लावता मला फक्त एक चपाती छोटीशी करून बघायची आहे, कशी होते चपाती बघायची होती त्या हिशोबानं. पण तुम्हाला खरं सांगू मला नाही त्यातली आवडली, कारण तेवढं हीट जे आपल्या चपातीला म्हणजे का म्हणतात ना उष्णता गरजेची आहे ना तेवढी नव्हती, म्हणून सरळ आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या करून घेतल्या. आता जोपर्यंत सिलेंडर येत नाही तोपर्यंत चपातीचा वांदा येणार आहे, मग कधी तर पुऱ्या किंवा काय कधी भात, शनिवारपर्यंत आता कसं तरी <laughs> न्यायचं आहे आपल्याला ढकलत. तर ह्या ज्या पुऱ्या आहेत याच्यामध्ये बेस्ट झाल्या, पण मी पुन्हा म्हणलं तो प्रॉब्लेम की उष्णतेचा, तेवढी उष्णता मिळत नाही, गरमी आपली जी गॅसची असते ना तेवढी तिथं नाही मिळाली मला. असो हा होता रिव्ह्यू, पण मला खूप फायदेशीर ठरले म्हणजे आता ह्या दोन दिवसामध्ये ही भांडी. काय गा का भुकाय लागल्या, काय झालं तुला? बाहेर यायचंय? आहा, पाणी पिलं बाबूनी? पाणी पिलं? बाय, चला बाय. एक बाहेर आलं की या सगळ्यांना बाहेर यायचा दंगा असतो, एक बाहेर भुकायला लागले की सगळी भुकायला चालू करतात. मग ते बघावं लागतं ना, कधी कधी भीती वाटते कशात अडकलं काय अडकलं, पण जाऊन बघते तर ही बाहेर निघाले म्हणून बाकीचे भुकत होते. असो ही क्लिप जी आहे ती शुक्रवारची आहे. मी तुम्ही बघितलं की सगळं भरून ठेवलेलं होतं कुकरमध्ये, सकाळपर्यंत व्यवस्थित पीठ जे आहे ते फुगलेलं होतं. जसं म्हटलं की डाळ व्यवस्थित असती तर आणि फुगलं असतं. तुमच्या सांगण्याप्रमाणे मेथी वापरते, काही त्यांनी सांगितले की मला पोहे वापर, पण आता सध्या माझ्याकडचे पोहे संपलेले होते, नाहीतर मी तुम्ही जी ट्रिक सांगितलेली ती वापरणार होते. आता हाफ हाफमध्ये पहिल्यांदा इडली बनवून घेणार आहे, कारण का सकाळी मुलं पण जाणार होती, त्यांची गडबड होती, दादांना डबा द्यायचा होता. आणि सुरुवातीला म्हटलं आता ह्या भांड्यात आंबोळी वगैरे कशी येते बघावं. केलं मी, शिजल्या, चवीला झालं, सगळं आहे, पण ज्या तव्यावरती जी आपली आंबोळी होते ती याच्यामध्ये होत नाही. नॉनस्टिकचंच भांडं आहे, कुठेही चिटकत नाही, पण मला माहीत नाही प्रॉब्लेम जो आहे तो बॅटरचा आहे का कशाचा आहे.
छान आहे. आपल्या चुलीपेक्षा गॅसला चव कमी आणि गॅसपेक्षा इलेक्ट्रिकला चव कमी.
चुलीची गॅस काय अही चुलीची सर कशालाच येत नाही.
प्रत्येक गोष्टीला कसं आहे थोडंसं वेगळं वेगळं हे होतं.
हा.
गॅस आपला शनिवारी येतो इथं ह्या एरियात, त्यामुळं आणि आणायला जायचं म्हटलं तर मला तेवढा वेळ नाही. तर तुमची ताई काही ना काहीतरी जुगाड करून,
जुगाड आहे म्हणून तर वेळ नाही.
हां
जुगाड नसता तर वेळ लगेच मिळाला असता. खाणार काय?
मग काय कामधंदा थांबवला असता आणि गेलो असतो.
हा तेच की. गॅस आणाय किती लागतंय असं?
जवळ नाही का आता
कुठं तिकडे उजगावमध्येच ना?
रेणुका मातेच्या ह्याच्यापाशी, वड्याच्या पाशी, वडा वडा हां
हा तिकडं आहे आपलं. एवढे लांब कसं काय घेतलंय तुम्ही? मी इकडे शिफ्ट आपलं इथं आहे आपण, तर इथं तुम्ही का शिफ्ट करून घेतलं नाही?
मग इथं शिफ्ट केले की म्हणून तिकडे गेले लांब.
अरे देवा, इकडे शिफ्ट केलेलंच ती ठिकाण आहे आणि आपण तिथं जा आपल्या तिथल्या एरियातलं.
हां इथल्याच ऑफिस तिकडं आहे, ते तिथे लक्ष्मीपुरीत होते.
हे असं आहे बघा गॅसचं. आणि इथं गाडी येत नाही का शिरो? इथं गाडी का येत नाही हो?
आठवड्याला एकदाच येते ग.
हे आधीचं घर जे आहे ते महानगरपालिकेच्या हद्दीत येतंय, बरोबर? आणि हे जे इथं ग्रामपंचायत लागते. बर, दादानं काय काय आणलं? दादानं ना पेडिग्री आणली आहे.
बरं कापायला काय तर चाकू
का दंगा लावलाय एवढा? काय व्हायला लागलाय तुला? आ
त्याचा आवाज यायला का कागदाचा.
बुकायचं नुसतं काय? चांगलं आहे ना. तर ही ना पेडिग्री दहा किलो आहे ना सगळी मिळून? दहा, हां दहा किलो मागवण्यात आले.
ते आपण जास्त घेतल्यामुळे कमी दरात मिळाले.
हां
तर ह्याच्यावर एक्क्याण्णव रिटेल प्राईस एकशे नव्याण्णव आहे, परंतु त्याने आपल्यासाठी फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट करून दिलेला आहे.
हां हां म्हणजे हजार किती? हजार रुपयाला दहा किलो बस.
शं हजार रुपयाला दहा किलो.
ते कसला दंगा काय बाबा, त्याला पहिला घालूया. आर्यन ते दंगा बघ
हे स्मोकड चिकन
काय काय असतं यात.
वेगवेगळे म्हणजे हे आहे का.
फ्लेवर वेगवेगळे आहेत काय? <laughs> काय होतंय? काय पाहिजे? आ दम काढ की जरा. नुसतं भांडायचं? किती ते भांडायचं? आ घेत नाही मी घरात, तिथंच बसायचं. भांडकुदळ कुठला? <laughs> हो, हो, हो. काय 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 काय?
ओ गो ओ ओ.
ए jump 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 jump
नाही म्हणाले ते सरळ. पहिला ट्रीट, मगच jump.
jump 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 jump.
हा jump.
Round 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 up jump jump round up round up. माझी शोना आहे ग. आण रे बाबू तिथलं.
तुकडं तुकडं घाला म्हणावा मला.
खाली बस, खाली बस, खाली बस. हां.